Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. शोरूमसाठी काढला बसस्टॉप, आंदोलन झालं, महापालिकेचं हे म्हणणं.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरात आजवर अनेकांनी स्वच्छतागृह पाडली, मोक्याच्या जागांवर अनेकांनी अतिक्रमण केली, तरीही महापालिका प्रशासन याकडे डोळेझाक करत आहे. Solapur शहराच्या मध्यवर्ती असलेल्या पार्क स्टेडियम समोरील BY collection showroom दिसावं यासाठी महापालिकेचा बस स्टॉपच काढून टाकण्यात आलाय. काही माध्यमांनी याबाबत आवाज उठवल्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसेकडून या बस स्टॉपचं श्राद्ध करून आंदोलन करण्यात आलं.
भ्रष्टाचारी महापालिकेचं करायचं काय? बस स्टॉप विकणाऱ्या महापालिकेचा.
महापालिकेचे परिवहन व्यवस्थापक तपन डंके यांना याबाबत विचारलं असता ते म्हणाले, BY collection या शोरूम मालकांनी आयुक्तांकडे परवानगी घेऊन स्वखर्चानं धोकादायक झालेला हा बस स्टॉप काढलाय. महापालिका सभेची तसंच प्रशासकीय मंजुरी घेऊन याबाबत ठराव करण्यात आला. तसंच त्याच ठिकाणी BY कलेक्शनच्या खर्चानंच नवीन पद्धतीचा बस स्टॉप उभारला जाणार असून त्यावर जाहिरात करण्याचा अधिकार देखील महापालिकेकडेच राहणार आहे. माढा तालुक्यातील अरण येथील संत सावतामाळी अन्नछत्र मंदिरात झेडपीनं 3 लाख रुपये खर्चून बसवलेला RO plant गेल्या 8 महिन्यांपासून बंदच. Solapur शहरातील 54 मीटर रस्त्याच्या वादग्रस्त अशा रेल्वे ट्रॅकच्या पलीकडील बाजूचं काम महापालिकेनं घेतलं हाती. 6 डिसेंबरपासून इथून एकेरी वाहतूक सुरू होणार. Solapur शहरातील अवंतीनगर भागातील यशनगरमधील 6 कमान इथं पूर्वी असलेल्या रस्ता महापालिकेनं शेळगी नाला वळवल्यामुळे केला बंद. या भागातील रहिवाशांनी महापालिका निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा दिला इशारा. आज रात्री 10 वाजता प्रचार संपणार. उद्या Solapur जिल्ह्यातील 10 नगरपालिकांसाठी 499 केंद्रांवर होणार मतदान. पोलिसांचा तगडा बंदोबस्त. Solapur झेडपीसह राज्यभरातील 50% आरक्षणाचा अडथळा नसणाऱ्या झेडपीच्या निवडणुका येत्या 2-3 दिवसात जाहीर होण्याची शक्यता.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77844 800.
Solapur विद्यापीठात भारतीय दिव्यांग क्रिकेट संघाच्या उपकर्णधार गंगा कदम यांचा सन्मान. गंगा कदम म्हणाल्या, प्रशिक्षक पाठीशी असल्यास यश नक्की मिळतं. सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या कार्यालयावर एलसीबीनं केलेली छापेमारी गंभीरपणे घेण्याचा विषय नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. सांगोल्याचे छापेमारी मागे फडणवीस नाहीत तर सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि माजी आमदार दीपक साळुंखे आहेत, शहाजी बापूंचा गंभीर आरोप. त्यांनी षडयंत्र करून हे सगळं केलं, मात्र झुकेगा नाही साला, शहाजी बापूंची पुष्पा चित्रपटातील डायलॉग मारत प्रतिक्रिया. पंढरपूरला आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र बनवण्यासाठी भाजपला सत्ता द्या, पालकमंत्री जयकुमार गोरेंचं पंढरपूरकरांना आवाहन. माझ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, पण मी कोणाच्या 5 पैशांच्या मिंध्यात नाही, अजित पवारांचं वक्तव्य.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
विरोधकांसाठी लाडकी बहीण योजना पोटदुखी, योजना बंद करण्यासाठी विरोधकांचे अनेक प्रयत्न सुरू. चिपळूणमधील प्रचारसभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विरोधकांवर टीका. सुजात आंबेडकर नागपुरात प्रचारावेळी म्हणाले, RSS ही अनोंदणीकृत दहशतवादी संघटना. जोपर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही संघटना नोंदणी करत नाही, संविधान आणि तिरंगा स्वीकारत नाही, तोपर्यंत वंचित बहुजन आघाडीचा संघाविरुद्धचा लढा सुरूच राहणार. मोफत योजनांनी निवडणुका जिंकता येतील, पण देश घडणार नाही. गल्ली ते दिल्ली सोयीच्या रेवड्या वाटपावर माजी गव्हर्नर डी सुब्बाराव यांचे खडे बोल. दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणी NIA कडून आज जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा, शोपियानसह दक्षिण काश्मीरमध्ये 8 वेगवेगळ्या ठिकाणी टाकले छापे. काँग्रेस खासदार रेणुका चौधरी यांनी संसद परिसरात पाळीव कुत्रा आणला. भाजप खासदार जगदंबिका पाल यांची कारवाईची मागणी.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
गुटखा पान मसाला वर लवकरच बंदी येणार. उत्पादनाचा वाढता वापर आणि आरोग्याचे धोके वाढले. सरकारकडून लवकरच निर्णय होण्याची शक्यता. पुण्यासह राज्यात 3 ठिकाणी वंदे भारत कोचिंग डेपो होणार. रेल्वे बोर्डाकडून निर्णय. 4.75 कोटींची तरतूद. पॅन आधार लिंक करण्याची मुदत 31 डिसेंबरपर्यंत. वेळात लिंक न केल्यास पॅन कार्ड होणार डिॲक्टिव्ह. पुणे भिगवण रेल्वे मार्ग होणार आता सुसाट. स्वयंचलित सिग्नल यंत्रणांचा निर्णय. प्रवाशांचा वेळ वाचणार. हेमंत कुमार बेहरा, जनसंपर्क अधिकारी, रेल्वे विभाग पुणे यांची माहिती.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.